नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramaच्या या नवीन भागामध्ये मी मैथिली तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज एकदम मस्त आणि छानशी रेसिपी मी आईंसाठी घेऊन आलेली आहे. कारण आई झाल्यावर मला वाटतं सगळ्यांच्या डोक्यावर एक वेगळाच अँटीना उगवतो आणि त्यांना सतत असं वाटत असतं की मुलांसाठी काहीतरी छान हेल्दी बनवावं, काहीतरी प्रिझर्वेटिव्ह जास्त नसतील असे, आर्टिफिशियल कलर नसतील त्याच्यामध्ये घातलेले, असे पदार्थ घरच्या घरी छान खाऊ घालावे आणि मुलांना हेल्दी करावं असं सतत आईला वाटत असतं. आणि त्यातलाच एक पदार्थ म्हणजे जो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतो, इवन मला पण खूप आवडतो, तो म्हणजे टोमॅटोकेचप. पण काही दिवसापासून काय होतं आहे ना, विकतच्या टोमॅटो केचपमुळे माझा घसा दुखतोय, तर ते का ते शोधण्यापेक्षा मी विचार केला आपण घरी करून बघूया आणि त्याची ही परफेक्ट रेसिपी खास तुमच्यासाठी करायची आहे. आणि हिवाळा आहे तर टोमॅटो पण सुंदर आलेलेच आहेत, लाल लाल चुटूक, तर करूया आपण. तर हे मी 6-7 टोमॅटो घेतले, छान धुवून घेतले. आता पॅनमध्ये मी थोडंसं अगदी 1 टीस्पून इतकं बटर घातलेलं आहे. याच्यामध्ये सगळे घरगुती छान आपल्या घरात असणारेच पदार्थ लागणार आहे, काही खूप बाहेर जायची गरज नाही आहे. या टोमॅटोंना आपल्याला थोडंसं मोठंच चिरून घ्यायचं आहे, खूप फाईन चिरायची काही गरज नाही आहे. आणि आपण याला पॅनमध्ये घालूया, ज्याच्यात बटर घातलं आहे आपण. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये रंग सुरेख येण्यासाठी असं बीट घालणार आहे थोडंसं. खूप छान रंग येतो आणि चवीत काही फरक पडत नाही, म्हणजे वेगळी बीटाची चव अशी लागत नाही. अगदी पाव इतकं घ्या तुम्ही बीट, किंवा छोटं असेल तर अर्ध घ्या, अगदीच अर्धा कांदा घ्या आणि 4 सुक्या मिरच्या घालायच्या आपल्याला लाल, 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं घालायचं आहे. सुक्या मिरच्या आणि बीट याच्यामुळे या टोमॅटो सॉसला एकदम मस्त रंग येतो, त्यामुळे ते स्किप करायचं नाही. आता थोडा खडा मसाला घालूया, 1 टीस्पून जिरं, 4 मिऱ्याचे दाणे, 2 लवंगा, थोडीशी दालचिनी आणि आपण त्याच्यामध्ये हे असंच घालायचं आहे हे खडे मसाले. तुम्ही वाटलं तर थोडी पुरचुंडी करू शकता कॉटनची, कापडाची, आणि ती पण याच्यात घालू शकता. म्हणजे तुम्हाला जर खडे मसाले काढून टाकायचे असतील तर तुम्ही तसे काढू शकता. आता याच्यामध्ये मी अगदी 2च टेबलस्पून पाणी घातलेलं आहे, कारण जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर सॉस शिजायला खूप वेळ लागतो. पाण्याचा वापर जास्त करायचा नाही आहे याच्यामध्ये, कारण टोमॅटोलाही मूळचं पाणी सुटतं अंगचं. याच्यामध्ये आता फक्त टोमॅटो तर लगेच शिजतात, पण बीट शिजायला थोडा वेळ लागणार आहे, म्हणून 10-12 मिनटं आपल्याला याला छान शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही जर बीट किसून घातला तर अजून लवकर शिजेल, म्हणजे ही शिजण्याची जी प्रोसेस आहे ती लवकर पण होऊ शकते. आणि तुम्हाला जर लाल मिरच्या कमी घालायच्या असतील, तिखट मुलं खात नसतील जास्त, तर तुम्ही 1 किंवा 2 मिरचीचा वापरसुद्धा करू शकता. त्याने रंग पण येईल आणि स्वाद पण येईल तिखट. तर मी 4 घातलेले आहेत, किंवा तुम्हाला वाटत असेल असं शिजवून घेतल्यानंतर तर त्या मिरच्या बारीक करताना काढून पण घेऊ शकता तुम्ही, कारण आता आपल्याला हे सगळं शिजलं छानपैकी की थंड करून घ्यायचं आहे आणि मग मिक्सरला याची पेस्ट करायची आहे. ही बघा अशी छान लाल लाल चुटुकशी पेस्ट तयार आहे, एकदम सुरेख रंग आलेला आहे आणि ही सगळी कमाल आहे बीट आणि लाल मिरच्यांची. याच्यात अजिबात आपण आर्टिफिशियल कुठलाही कलर वापरत नाही आहे आणि मुख्य म्हणजे प्रिझर्वेटिव्स पण वापरत नाही आहे जास्त, त्यामुळे आपण हे एकदम उत्तम पदार्थ मुलांसाठी तयार होतो घरच्या घरी आणि खूप कमी वेळातही होतो, खूप कमी मेहनतीत पण होतो. तर एवढ्या सगळ्या प्रमाणामध्ये साधारण एक छोटी बॉटल जी टोमॅटो सॉसची बाजारात मिळते तेवढी पूर्ण भरून होणार आहे. त्यामुळे तुम्ही छान आरामात अशा पद्धतीने करू शकता आणि जास्त प्रमाणात करायचं असेल तर यातच दुप्पट क्वांटिटीने तुम्ही सगळे वाढवून प्रमाण सगळ्या पदार्थांचं छानपैकी टोमॅटो सॉस घरच्या घरी करू शकता. बघा एकदम सुरेख लाल लाल चटुक्क रंग आलेला आहे जो डोळ्यांना आणि मनाला एकदम प्रसन्न करतो. आपण हे छान स्ट्रेन करून घेतल्यानंतर आता याला परत पॅनमध्ये घालायचं आहे आणि छान कन्सिस्टन्सीला याला शिजवून घ्यायचं आहे, कारण तो टिकायला हवा आहे म्हणून. तर आपण आता याच्यामध्ये जास्त काही बाकीचे जिन्नस घालणार नाही, तर स्वादापुरते आपण थोडंसं मीठ घालूया याच्यामध्ये. एक टीस्पून वगैरे इतकं आपण याला मीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर 1/4 कप इतकी साखर मी याच्यात घालणार आहे. साखर घातल्यामुळे याच्यात छान आंबट गोडपणा चवीला छान येतो, अगदी बाजारातल्यासारखा सॉस लागतो. तुम्हाला साखर थोडी कमी घालायची असेल तरीही चालणार आहे, पण यांनी ग्लेज एकदम मस्त येते आणि सॉस टिकतो पण. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये 2-4 टेबलस्पून, 4 टेबलस्पून इतकं व्हिनेगर घालणार आहे. व्हिनेगर घालणं पण महत्त्वाचं आहे, कारण याच्यामुळे आपला सॉस टिकायला मदत होते, त्याची शेल्फ लाईफ वाढते. तर तुमच्याकडे व्हिनेगर नसेल तर तुम्ही लिंबाचा रस टाकू शकता, इतकाच काय तर फरक आहे. अर्ध लिंबाचा रस याला तुम्ही घाला आणि छान याला मस्त घट्ट कन्सिस्टन्सीला छान शिजू द्यायचं आहे. कन्सिस्टन्सी एकदम पाणी आणि तो गर टोमॅटोचा वेगळं वेगळं दिसता कामा नये तेवढ्या वेळेपर्यंत आपल्याला त्याला शिजवायचं आहे. साधारण 10-12 मिनटं आपल्याला याला छान शिजू द्यायचं आहे. हे बघा, अशी प्लेटवर घेऊन याची टेस्ट करायची आहे, अजिबात खाली घसरत नाही आहे तोवर याला हे असं शिजू द्यायचं आहे छानपैकी, म्हणजे हे टिकायला छान मदत होते. तर आपला टोमॅटो सॉस आता रेडी आहे. साधारण आधीचे 15 मिनटं आणि आत्ताचे 10-12 मिनटं असं सगळं मिळून 25 ते 30 मिनटात हा टोमॅटो सॉस एकदम मस्त तयार होतो आणि अजिबात जास्त मेहनत लागत नाही. खूप सोप्या पद्धतीने होणारा टोमॅटो सॉस नक्की घरी ट्राय करून बघा. रंगाने तुम्ही तर खुश झालाच असाल, करून बघितल्यावर स्वादाने पण खुश व्हाल ही माझी गॅरंटी आहे. आणि करून बघितल्यावर मला कळवायला पण विसरू नका, नक्की कमेंट करून सांगा कसा झाला आहे. अशा सुंदर, युनिक आणि मस्त रेसिपीसहित आपण भेटत राहूच या. त्यासाठी Janije Yadnyakaramला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करूनच टाका. भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.